इंदापूर शहरात कॉलेजच्या तरुण तरुणींची का उडाली धांदल? अंधाऱ्या खोलीत कॅफेच्या नावाखाली चालले इश्काचे खेळ. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. इंदापूर शहरातील कॉलेजसमोरील कॅफेवरती इंदापूर पोलिसांनी धाड टाकत गैरवर्तन करणाऱ्या 8 तरुणांना ताब्यात घेतले. इंदापूर शहरात कॅफेच्या नावाखाली कॉलेजच्या तरुण तरुणींनी जागा उपलब्ध करून देणाऱ्या 3 कॅफे चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी केलेल्या या कार्यवाहीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर गेल्या अनेक दिवसापासून कॉलेजच्या तरुण तरुणींनी कॅफेत एकांतात मौज मस्ती, अश्लील चाळे करत असल्याची माहिती इंदापूर पोलिसांना मिळाल्याने ही मोठी कार्यवाही करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या 8 तरुणांवरतीही गुन्हा दाखल केला जाणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी दिली आहे.
काही कॅफेंवरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे. नेमकी कारवाई करण्यामागचा पोलीस खात्याचा काय उद्देश आहे किंवा जे काय कारवाई केली आहे त्यामध्ये पोलीस खातं पुढं काय ॲक्शन घेणार आहे, गुन्हे दाखल होणार आहेत का, किती कॅफेंवरती तुम्ही कारवाई केली आहे? एकंदरीत.
इंदापूर शहर हे शैक्षणिक वारसा असलेलं शहर आहे आणि या ठिकाणी इंदापूर तालुका पूर्ण आजूबाजूच्या खेड्यातले लोक, माढा तालुका, करमाळा तालुका या ठिकाणचे विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. पालक त्यांना त्या ठिकाणी शिकवायला पाठवतात, परंतु जवळ जे कॉलेज आहेत आणि तिथं काही मुलं स्पर्धात्मक परीक्षेतसुद्धा अभ्यास करतात. पण त्या ठिकाणी काही कॅफे आणि चहा टी नावाचे काही लोक हॉटेल चालवतात. त्या ठिकाणी आम्हाला असं इन्फॉर्मेशन होतं की बाबा त्या ठिकाणी शाळा कॉलेजमधले मुलं आणि मुली तिथे बसतात, बराच वेळ बसतात. चहा पिण्याचा पिरियड किती आहे? 10 मिनटं बस झालं, 10-15 मिनिटे. कारण हे एक फ्युचरमधले एक युवा पिढी आहे. हे युवा पिढी तिथं बसायला नको आणि जे काही हॉटेल मालक आहेत त्यांनी पण तिथे जास्त बसू दिलं नाही पाहिजे त्यांना. पण आमच्या असं काही कानावर आलं तर लोकांची तक्रारी होते किंवा त्या ठिकाणी मुलं मुली बराच वेळ बसतात आणि एक असभ्यपणाचं वर्तन त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आज आम्ही स्वतः स्टाफसोबत घेऊन आम्ही खात्री केली तर काही हॉटेल चालक जे छोटे चहा टपरीवाले वगैरे जे आहेत कॅफेच्या नावाखाली तिथं लोकांना सेवा करताना दिसले. हे नक्कीच चुकीचं आहे. एक असभ्यपणाचं वर्तन आहे, सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीने चुकीचं आहे आणि युवा पिढीच्या भवितव्याच्या दृष्टीने ते चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्या काही लोकांना सोबत घेऊन आलेलो आहोत. सविस्तर चौकशी करून कायदेशीर कारवाई करत आहोत. फक्त मी एवढंच म्हणेल की इंदापूर शहराचा शैक्षणिक वारसाला कुठेही गालबोट लागायला नको म्हणून ते कॅफे चालक आहेत ते त्यांनी त्यांचा व्यवसाय करायला हरकत नाही, परंतु तो वैध मार्गाने केला पाहिजे. विनाकारण सामाजिक स्वास्थ्य आणि मुलामुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं करू नये, यासाठी कायदेशीर कारवाई करत आहोत.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.